बरोबर आहे ना संग्राम? म्हणजे मी आज आता मला एक जणांनी बातमी दाखवली, मी आमच्या त्या ढवळपुरीला एक छोटंच काम होतं, पंधरा लाख रुपयाचा एक रस्ता मंजूर केला आणि ते तिसऱ्याच जाऊन मग उद्घाटन करून आले. म्हणलं काय करावं यांना, म्हणलं मी दस दुसऱ्याच्या कामाचं कधी श्रेय घेत नाही. आपल्या मतदारसंघात राळेगण सिद्धी परिसरात एक रस्ता मंजूर झाला अडीच कोटी रुपयाचा रस्ता बजेटमधून मंजूर झाला. मला आमच्या काही ठेकेदार लोकांनी, मी तर पाहिलं होतं सगळं ठीक, त्या पत्र आदरणीय अण्णासाहेब हजारे साहेबांचं पत्र होतं आणि त्या पत्रावर ते काम मंजूर झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं श्रेय मी काय घेणार नाही म्हणून. नाही तर हल्ली जिल्हा परिषदच्या प्रमाण चोरून सुद्धा बाळासाहेबांचे डपडं वाजवायचो, ए साहेब आले साहेब आले, काय साहेब आले. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, मी जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. सगळ्यात महत्वाचं, आपल्यासारख्या गरिबांनी जर एखादी गोष्ट फसवली भावनेच्या भरात सांगितलं हा मी हे करतो, लोक उद्या दुसऱ्या दिवशी माझ्या उशाला येऊन बसत्या, हे तू म्हणला होता, यांच्या उशाला नाही यांचा वारा सुद्धा नाही लागणार तुम्हाला. बघितलं ना आमदार झाल्यावर बघितलं आपल्यात काय फरक आहे का मास्तर, फरक आहे का? हा, काही लोकांनी धंदे केले, काही लोकांनी इतकं दाखवलं का आम्ही इमानाने रेमडेसिवीर आणतो, मग कुठे गेले ते, कुठे गेले ते, तर ते इकले. थोडं थोडंफार प्रमाणात वारं येईन आता, आपलं ते आपलं. पंधरा मिनिटात रिटर्न फोन येतोय, सगळ्यांना माहिती, बरोबर आहे ना? आणि जे वाजवणारे येणारे ना त्यांना हेच विचारा, तू तुझ्या साहेबाला फोन कर, मी माझ्या माणसाला फोन करतो, कोण फोन उचले तर बघा. आणि तुमच्या ग्रामपंचायतच्या निवडणूक कोणीतरी सांगितलं, मी यातला नाही, माझी सवय आहे, मी पहिला आमदार असेल राज्यातला की या मतदारसंघातल्या पंचवीस ग्रामपंचायती बिनविरोध केल्या. कारण हे तुम्ही तुमच्या गावातल्या सोसायटीच्या ग्रामपंचायत बिनविरोध झाली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. एका सोसायटीला चांगली इमारत द्यायची आणि दुसऱ्याला काय वाट्यावर बसवायचं काय, मुळात त्या ठिकाणी सोसायटीच्या इमारती असू पण बिचारा निस्वार्थी काम करतो. अविनाशला म्हणजे इथं माझ्या समोर आहे म्हणून बोलत नाही, त्याला कुठं गावात सरपंच नाही व्हायचं का त्याला कुठं पुढारी नाही व्हायचं, पण नेहमी समाजासाठी तळमळ असणारा हा अविनाश हे खऱ्या अर्थाने. म्हणजे नेहमी सगळेच या ठिकाणी अविनाश असो, या ठिकाणचे सगळे मंडळी नेहमी गावाच्या विकासासाठी. आता तसं आता मी सरांचा उल्लेख केला, गारुडकर सरांचा सुद्धा, सरांना सुद्धा काय नाही गावापासून काय मिळवायचं नाही, पण नाही आपलं गाव आहे, आपलं गाव आहे, आपल्या गावामध्ये काहीतरी विकासाची गंगा वाहिली पाहिजे. नेहमी गावात हा उत्सव झाला पाहिजे, हा यात्रा उत्सव चांगला झाला पाहिजे, हे कार्यक्रम चांगले झाले पाहिजे, ही या मागे भावना असते. अरुण दादा सुद्धा आपला जाधववाडीचं काम नेहमी, आता बरेच जण आहेत, चेअरमन असो, आमचे आता उपसरपंच साहेब झाले, आमचे शेळके साहेब, म्हणजे आता त्यांनी सांगितलं आता मी काय बँकी बिंकीत नाही. अहो तुमच्या आयुष्यात कधी भ्याव आहे का?
हा? आम्ही तुमच्याकडूनच शिकवतोय ना. हा, तुम्ही बँकेत होते तेव्हा कोणाला घाबरले, तेव्हा आता घाबरणार आहे साहेब. हा? अहो कसलं वय झालं, पंचवीस वर्षाच्या पोराला मागं पाडते नाही, कसलं वय झालं आमचं. म्हणजे सगळे लोक आहे ना हुशार लोक आहे तिथे. आमचा बघा ना भगवानराव भोर बिचारा चेअरमन वर नाही बसणार, खाली बसून वर छानला बरोबर काय चाललंय, कोण काय बोलत आहे. पण आमचं भगवानराव बिचारा खरंच म्हणजे ते इतका सच्चा आहे बिचारा, दिलदार आहे. राजकारणात मी तर बऱ्याच वेळा म्हणतो चेअरमन तुम्ही राजकारणाचे सगळे डाव शिकलेले नाही, तुम्ही तुम्ही डावात फसाता आहे का नाही गुरु, बरोबर आहे की नाही? तुमची झेप किती ती तर जरा बघा ना. तुम्हाला तू जरा लोकमतात न आले असते तर मग कळालं असतं तुम्हाला कोणाला बाया काढावा. तसं बाया काढायला मी काय एवढा सोपा कोण आहे. इथं गावात चौकात कोणी गप्पा येत असेल, आम्ही निलेश लंकेला फोन केला ना आम्ही हे केलं, येडा वेडा आहे. हा आम्ही ज्याच्या कोणी ना नादी लागत नाही त्याच्या नादी लागणारा Nilesh lanke हे सगळ्या राज्याने बघितलं. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा म्हणायचे पारनेर विधानसभा मतदारसंघात, नगर पारनेर विधानसभा मतदारसंघात म्हणायचे पुढे उमेदवारच नाही. काय झालं चित्र का हो? बासष्ट हजार मतांनी मारली ना बाजी.
अकोला एक नंबर आहे ना.
आणि आता म्हणायचे नगर दक्षिण मध्ये तर कुणीच नाही म्हणायचे, नगर दक्षिण मध्ये तर कुणीच नाही म्हणायचे. आता का बरं पार हा? असं काय नसतं, कुणी काय लय म्हणजे मी तुमच्यासारखा भोळा जरी असतो तर पण राजकारणात डावपाच डावपेच शिकलेलो आहे. आम्ही नजरेत ओळखीतो याच्यात मनात काय चाललं, ह्यो कुठं कितीपर्यंत आपल्याला साथ देणार आहे का, या आपला रथ निम्म्यातच सोडून देणार आहे. बाळासाहेब का हो हे नसतं शिकलं तर मग आम्हाला इकलंच असतं ना, कुठंतरी आम्हाला म्हणले असते बघा यांना घोडेगावच्या गाजा घेऊन गावागावातील विकासाचे कामं त्या ठिकाणी प्रगती पथाकडे घेऊन जाण्याचं काम केलं. नाहीतर राजकारणात सत्तेचा फायदा गैरवापर केला जातो, याला जेलमध्ये टाका त्याला जेलमध्ये टाका. मी महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.